रोशन आणि ओमकारमध्ये चकमक झालेली आहे. कोणती चकमक? म्हणजे ते रेशन टास्क दरम्यान गोणी ओढत होते, तर रोशन म्हणे पहिले मी उचलली किंवा मी घेतली आणि ओमकार म्हणतो नाही मी घेतली. तर तो म्हणतो त्यामध्ये अन्न आहे आणि मी अन्नाच्या बाबतीत कधीही खोटं बोलत नाही. तर मला वाटतं आता काय होतं काय नाही माहीत नाही, पण सध्या हे झालं आहे की रोशन आणि ओमकारचं ना जरा वाजलं आहे आणि टास्क दरम्यान वाजलं आहे ते. आणि ओमकारनी मे बी मला वाटतं रोशन जो आहे ना खोटं बोलत नसावा, कारण तो गावाकडचा आहे. आणि असं नाही की मी असं नाही म्हणणार परत गाव शहर किंवा मग गावाकडचे खोटं नाही बोलत, शहराकडचे खोटं बोलतात, असं बिलकुल नाही. मेन म्हणजे तो जिथून आला आहे ना आणि ज्याप्रमाणे तो म्हणजे अन्नाबद्दल बोलला किंवा तो म्हणे अन्नाच्या बाबतीत मी खोटं नाही बोलणार, तर जो अन्नाबद्दल असं बोलतो तर तो खोटं नाही बोलणार मला असं वाटतंय. तर रोशन खोटं नाही बोलत आहे. आणि त्याच्यानंतर ओमकारचा चेहरा पडला होता, तो जेव्हा बोलला की ही जी गोणी आहे ना याच्यात अन्न आहे आणि मी खोटं नाही बोलणार अन्नाच्या बाबतीत, तेव्हा ओमकारचा चेहरा पडला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, गोणी पहिले कोणी उचलली असेल? मला असं वाटतंय रोशननी. तुम्हाला काय वाटतं सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आता मी सांगणार आहे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स याच्यानंतरच, त्याच्यामुळे बघायला विसरू नका लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स. आणि तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नका करू, पण प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा प्लीज.